नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या सेशनमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. मी रुचिता सुर्वे तुम्हाला इंग्लिश या विषयाचं मार्गदर्शन करणार आहे. तर गाईज, सगळ्यात आधी मला सांगा, व्हॉइस क्लिअर आहे का मित्रांनो? आवाज येतोय का? येस, व्हॉइस क्लिअर आहे का सर्वांना? लक्षात घ्या, आजच्या सेशनमध्ये आपण पुरवठा निरीक्षक पदभरती जी असणार आहे त्याबाबत चर्चा करणार आहोत की कुठले टॉपिक्स आहेत ते या एक्झामसाठी महत्वाचे आहेत, कुठले बुक्स आपण रेफर केले पाहिजे किंवा आपलं एक्झाम प्लॅनिंग, STUDY_PLAN आपलं नेमकं कसं असलं पाहिजे. तर या सगळ्या गोष्टींवर आजच्या सेशनमध्ये आपण चर्चा करणार आहोत. So now we can start the session. आधी आवाज येतोय का सगळ्यांना हे मला एकदा सांगा बरं. व्हॉइस क्लिअर आहे का मित्रांनो? एकदा चॅटबॉक्समध्ये कमेंट करा बघू, मग आपण लेक्चरला सुरुवात करूया. हा, येस, डॉक्युमेंट बद्दल तुम्हाला विपुल सर सांगतीलच, ठीक आहे. मी इंग्लिश बद्दल तुम्हाला सगळं डिटेल सांगणार, डॉक्युमेंट्स बद्दल तुम्हाला विपुल सर सांगतील. तुम्हाला नंबर पण आहे, सो तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर बघा, इंग्लिश ग्रामर प्लस व्होकॅब्युलरी दोघांचाही अभ्यास तुम्हाला करायचा आहेच. ओके, म्हणजे बहुधा आपल्याला असं वाटत असतं की फक्त ग्रामर केलं तर चालेल का, किंवा हे TCS IBPS pattern नुसार ज्या एक्झाम्स आहेत त्यांना फक्त व्होकॅब्युलरी केली तर चालेल का? राईट, दोघांचाही अभ्यास तुम्हाला करणं गरजेचं असतं. प्लस याच्यामध्ये ऍड होते आपलं कॉम्प्रिहेन्शन, म्हणजेच पॅसेज ह्यामध्ये ऍड होत असतो. ओके, चलो, हा, तर लक्षात घ्या मित्रांनो, ज्यावेळेस आपल्याला पुरवठा निरीक्षकचा अभ्यास करायचा असतो तर सगळ्यात जास्त प्रश्न जे ते आपल्याला कॉम्प्रिहेन्शनचे असतील आणि एरर्सचे असणार आहेत, बरोबर? कसले असणार आहेत? एरर्सचे क्वेश्चन्स आपल्याला असणार आहेत. मग जर एरर्सचे क्वेश्चन आपल्याला सॉल्व्ह करायचे असतील, बरोबर, जर आपल्याला एरर्सचे क्वेश्चन सॉल्व्ह करायचे असतील, स्पॉट the error हा topic आहे बघा. मग हा topic म्हणजे नेमका काय? बऱ्याच विद्यार्थ्यांना असं वाटतं की काहीतरी एकदम कठीण असं काहीतरी topic असतो आणि त्याला स्पॉट the error म्हणतो, जे त्याला सगळेजण खूप घाबरतात, बरोबर ना? तर स्पॉट the error हा topic जो आहे, ओके, हा, मार्क्स कसे येतील इंग्लिशचे हे पण मी सांगणारच आहे, थोडंसं थांबा. स्पॉट the error नावाच्या टॉपिकला आपण फार घाबरतो आणि आपल्याला असं वाटतं की काहीतरी वेगळा हा topic आहे. ओके, सो गाईज, हा काही वेगळा अजिबात topic नाहीये. तर स्पॉट the एररचे प्रश्न आपल्याला येतात या topic. स्पॉट the error हा फक्त प्रश्न विचारण्याचा एक काय आहे, प्रकार आहे, एक टाईप आहे.
जसं आपल्याला करेक्ट सेंटेन्स आहे की इनकरेक्ट आहे असं विचारलेलं जातं, तसं स्पॉट the error आपल्याला विचारलेलं असतं, जे सगळ्या टॉपिक्सवर डिपेंड असतं. आणि जर स्पॉट the error हे सगळ्या टॉपिकवर डिपेंड असणारे काहीच, तर सगळे टॉपिक्स व्यवस्थित अभ्यासणं गरजेचं असते. तर लक्षात घ्या, इंग्लिशमध्ये आधी आपण सगळ्यात बेसिक टॉपिकचा अभ्यास करतो. बघा, जेवढा एखाद्या बिल्डिंगचा पाया इंजिनियर भक्कम बांधणार आहे, ओके, जेव्हा एखादी बिल्डिंग बांधत असताना तर बिल्डिंगचा पाया जेवढा स्ट्रॉंग असणार आहे ना मित्रांनो, ती बिल्डिंग तेवढी स्ट्रॉंग बनते. ओके, पुढे जाऊन ती तितकीच जास्त काळ टिकत असते. तसं हे जे आपलं इंग्लिश असणार आहे ना, तर या इंग्लिशचा पाया, ओके, जो बेस असणार आहे, हा बेस देण्याचं काम कोण करतं? पार्ट्स ऑफ स्पीच जे आहे ते करत असतं. ठीक आहे, येस. मग लक्षात घ्या, हे पार्ट्स ऑफ स्पीच जे असणार आहे याच्यामध्ये एकूण 8 चॅप्टर आपण अभ्यासतो, बरोबर? येस. तर या चॅप्टर मध्ये बघा आपल्याला बघायचं असतो नाउन चॅप्टर, बरोबर, प्रोनाउन चॅप्टर ज्याला आपण सर्वनाम म्हणतो, ऍडजेक्टिव्ह विशेषण, वर्ब म्हणणार. ओके, तुम्हाला TCS IBPS प्रमाणे मूड येत नाही. बऱ्याच विद्यार्थ्यांना असं वाटतं की मूड काय आहे. ओके, TCS IBPS pattern प्रमाणे मूड देत नाही, मग इथे का लिहिलंय? तर बऱ्याच जणांना असं वाटतं मॅडमने टॉपिक सोडला म्हणून मग इथे देऊन ठेवलेला आहे. मूड तुम्हाला विचारला जात नाहीये TCS IBPS pattern प्रमाणे. डिग्री ऑफ ऍडजेक्टिव्ह जर बघितलं तर याचे पण तुम्हाला सब्जेक्ट वर्ब अग्रीमेंट म्हणजे पूर्ण जे पार्ट्स ऑफ स्पीच बघणारे मित्रांनो, या पूर्ण पार्ट्स ऑफ स्पीचचे तुम्हाला प्रश्न कसले येतात, तर सब्जेक्ट वर्ब अग्रीमेंटचे प्रश्न तुम्हाला येतात. कशासाठी? एररसाठी. सब्जेक्ट वर्ब अग्रीमेंटचे प्रश्न तुम्हाला एररसाठी विचारले जात असतात. ठीक आहे, त्यानंतर लक्षात घ्या, टाइप्स ऑफ सेंटेन्सेस देखील आपल्याला इनडायरेक्टली विचारलं जातं. भरपूर वेळेला त्यांच्या रचना ज्या आहेत वाक्यांची, प्रत्येक वाक्याची रचना ही वेगवेगळ्या प्रकारची असते. जसं की अफर्मेटिव्ह सेंटेन्स असेल, ओके, सब्जेक्ट वर्ब आणि मग ऑब्जेक्ट लिहितो, बरोबर. अफर्मेटिव्ह सेंटेन्स जर तुम्ही बघितलं तर सब्जेक्ट, वर्ब आणि ऑब्जेक्ट अशी याची रचना असते. परंतु इंट्रोगेटिव्ह असेल तर आधी इंट्रोगेटिव्ह सेंटेन्स मध्ये काय लिहितो? हेल्पिंग वर्ब, सब्जेक्ट, मग मेन वर्ब, मग ऑब्जेक्ट आणि मग क्वेश्चन मार्क. तर या स्ट्रक्चर्सवर आपल्याला प्रश्न इनडायरेक्टली क्वेश्चनच्या फॉर्मॅटमधून विचारले जातात, तर त्या प्रश्नांची उत्तरं देता यावीत म्हणून आपण टाईप ऑफ सेंटेन्स शिकतो. अदरवाईज स्पेशली तुम्हाला या सेंटेन्स म्हणजे अफर्मेटिव्ह सेंटेन्स दिला त्याचा निगेटिव्ह करा किंवा निगेटिव्ह दिला त्याचा अफर्मेटिव्ह करा, असा प्रश्न आपल्यासाठी नाही. आपल्यासाठी एररचा प्रश्न आहे, मग त्यासाठी सगळे topic व्यवस्थित करून ठेवणं गरजेचं आहे. ठीक आहे, मग एक्सक्लेमेटरी सेंटेन्स आपण बघतो. तर हे जे सेंटेन्स, हे बघा, हा एक पार्ट झाला सेंटेन्सचा आणि हा दुसरा पार्ट झाला सेंटेन्सचा. Simple sentence, compound sentence, complex sentence, compound complex sentence, बरोबर. इथे सेंटेन्स आपलं संपतं आणि पुढचं चॅप्टर अगदी इम्पॉर्टंट चॅप्टर चालू होतं, ते म्हणजे काय? टेन्स.
आता टेन्सवर तर हमखास तुम्हाला एरर विचारतात. टेन्स म्हणजेच काय, तर सब्जेक्ट वर्ब अग्रीमेंटवर जर सिंग्युलर सब्जेक्ट सेंटेन्स मध्ये दिलेला आहे त्यासाठी कुठला वर्ब वापरणार, ही रचना बरोबर आहे का, am is R नंतर कुठला वर्ब यायला पाहिजे, V3 यायला पाहिजे का verb plus ING, have has had आलं त्याच्यानंतर V3 यायला पाहिजे की वर्ब प्लस ING, यासारखे बरेच एररचे क्वेश्चन्स आपल्याला इथे विचारलेले असतात. त्यानंतर डायरेक्ट इनडायरेक्ट स्पीच आहे बघा, तर हे डायरेक्ट इनडायरेक्ट स्पीचवर सुद्धा प्रश्न आपल्याला येतात. आर्टिकलवर प्रश्न येतो, व्हॉइस इथे राहिलेला आहे तर चेंज the voice वर आपल्याला प्रश्न येतो. दोन प्रकारचे व्हॉइस असतात, ऍक्टिव्ह व्हॉइस आणि पॅसिव्ह व्हॉइस. ओके, तर या व्हॉइसचं त्या व्हॉइस मध्ये करा, म्हणजे ऍक्टिव्ह व्हॉइस दिलेला असतो त्याचा पॅसिव्ह करा, पॅसिव्ह दिलेला असतो त्याचा ऍक्टिव्ह करा. तर असे प्रश्न देखील आपल्याला परीक्षेमध्ये विचारले जाण्याची शक्यता जी असते. ओके, त्यानंतर आर्टिकल तर एक खूप जास्त इम्पॉर्टंट चॅप्टर आहे ज्याच्यावर आपल्याला सगळ्यात जास्त प्रश्न IBPS विचारणार. ओके, आर्टिकलवर हमखास प्रश्न आपल्याला येतात. त्यानंतर पंक्च्युएशन आहे मित्रांनो, क्वेश्चन टॅग आहे, हा टोटली आपला काय आहे पूर्ण syllabus आहे आणि याच्या व्यतिरिक्त पण syllabus आहे. हा ग्रामरचा फक्त पॉइंट ऑफ व्ह्यू मी तुम्हाला सांगितलंय की हे चॅप्टर जर तुम्ही केले तुम्हाला एररवरचे सगळे क्वेश्चन्स आहेत ते काय करता येतील, सॉल्व्ह करता येणार आहेत. आता याच्यानंतर जर तुम्ही बघितलं तर महत्वाचा पार्ट हा असणार आहे. ओके, इम्पॉर्टंट पार्ट असणार आहे ज्याच्यामध्ये पॅसेजवर तुम्हाला 5 प्रश्न कंपल्सरी असतील आणि पॅराजंबलचे पण प्रश्न तुम्हाला बहुधा विचारले जातात. पॅराजंबल जर तुम्ही बघितलं तर हल्ली 3-4 प्रश्न तुम्हाला पॅराजंबलवर येतच आहे. आता हे पॅराजंबल नेमकी भानगड काय एकदा सांगते बघा. आपल्याला वेगवेगळे सेंटेन्सेस दिलेले असतात आणि या सेंटेन्सेसची काय करायचं असते, या सेंटेन्सचा मिळून एक व्यवस्थित त्याची सिक्वेन्स जी आहे ही सिक्वेन्स तुम्हाला जोडायची असते आणि ही सिक्वेन्स जोडून तुम्हाला एक करेक्ट पॅसेज जो आहे तो फॉर्म करायचा असतो. मग नेमकं पॅराजंबल कसं करायचंय, पॅसेज कसं करायचंय? सो गाईज, पॅराजंबल आणि पॅसेज सॉल्व्ह करण्यासाठी सुद्धा तुम्हाला सगळ्यात महत्वाची गोष्ट असणार आहे ती म्हणजे काय, प्रॅक्टिस. बऱ्याच विद्यार्थ्यांना असं वाटतं की नाही खूप इझी आहे, ओके, आणि ऐन वेळेला बघू. तर मित्रांनो ऐन वेळेला काही होत नाही, याची सुद्धा तुम्हाला खूप प्रॅक्टिस असणं गरजेची आहे. ओके, खूप जास्त तुम्ही त्याच्यामध्ये एक्सपर्ट असणं गरजेचं आहे. मग पॅसेज कसा सोडवणार आहात तर त्या पण मी तुम्हाला ट्रिक्स सांगणार आहे. म्हणजे ज्याचं इंग्लिश एकदम वीक आहे, ओके, तो सुद्धा या ट्रिक्सच्या माध्यमातून पॅसेज सोडवू शकतो. पॅराजंबल जर तुम्ही बघितलं तर पॅराजंबल टोटली डिपेंड असतं. Okay, parajumble is totally depend on our reading skill. पण मला माहिती आहे जर आपल्याला इंग्लिशचा इतका आधीच प्रॉब्लेम आहे तर आपलं रीडिंग स्किल काय असणार, आपण इतर पुस्तकच वाचलेले नाहीत, आपलं रीडिंग स्किल काय असणार आहे? लक्षात घ्या मित्रांनो, जरी तुमच्याकडे उत्तम रीडिंग स्किल नसेल तरी सुद्धा पॅराजंबलचे सगळे प्रश्न तुम्हाला सॉल्व्ह करता येतील, ही गॅरंटी माझी आहे. कारण त्याच्यात सुद्धा ओके ग्रामर आपण जे शिकणार आहोत या सगळं ग्रामर तुम्हाला काय शिकवणार आहे, कारण हे ग्रामरचं ऍप्लिकेशन जे असणार आहे ना गाईज, त्याच्या ऍप्लिकेशनवर त्याचं ऍप्लिकेशन देऊनच मी तुम्हाला पॅराजंबलचे क्वेश्चन्स कसे सॉल्व्ह करायचे, ओके, त्याच्या ट्रिक्स काय असणार आहेत त्या सगळ्या मी तुम्हाला इथे सांगणार. ओके, तर पॅराजंबलचं अजिबात टेन्शन घ्यायचं नाही. ग्रामर जे आपण शिकणार आहे त्याच्या ऍप्लिकेशन वरून पॅराजंबलचे क्वेश्चन्स कसे सॉल्व्ह करायचे हे आपण बघणार आहोत. पॅराजंबललाच वेगळ्या नावाने ओळखतो आपण, त्यालाच म्हणतो आपण सेंटेन्स रिअरेंजमेंट. काय म्हणतो आपण त्याला? सेंटेन्स रिअरेंजमेंट म्हणतो मित्रांनो, किंवा त्याला आपण PQRS system असेही म्हणतो. ओके, सेंटेन्स रिअरेंजमेंट किंवा त्याला आपण PQRS system असेही आपण त्याला म्हणत असतो. तर अगदी महत्वाचा पार्ट असणारे आपला हा पॅसेज आणि पॅराजंबल, या दोघं गोष्टी जरी जमल्या तरी लक्षात घ्यायचं अर्धा पेपर आपला इथे सॉल्व्ह होतो. परंतु या दोन गोष्टी जमण्यासाठी आपल्याला आपलं पूर्ण ग्रामर क्लिअर असणं गरजेचं. जोपर्यंत तुमचा बेस ग्रामरचा बनत नाही, जोपर्यंत ग्रामर तुम्हाला क्लिअर होत नाही, तोपर्यंत हे दोघं गोष्टी जमणं अशक्य आहे. पॅसेज बऱ्याच वेळेस आपल्याला असं वाटतं की तिथेच उत्तर असतात, तिथेच प्रश्न असतात, लहानपणासारखं वाचून वाचून फक्त सॉल्व्ह होणारे नाही. पॅसेज टोटली अंडरस्टँडिंगवर असतो आणि पॅसेज जर अंडरस्टँडिंगवर असेल तर पॅसेज मधल्या ग्रामरवरून आपण त्याचं अंडरस्टँड करू शकतो, त्याचे लाईन्स, त्याचे वोकॅब्स आपल्याला अंडरस्टँड होणं गरजेचं आहे. एकदा का या बेसिक गोष्टीतून तुम्ही गेलात तर तुम्हाला किती कठीण पॅसेज देऊ द्या, किती कठीण पॅराजंबल होते याचं उत्तर तुम्हाला 100% देता येणारच आहे. ठीक आहे. सो आफ्टर that guys लक्षात घे याच्यानंतर काय असणार आहे. सो त्यानंतर आपण बघतो व्होकॅब्युलरी. व्होकॅब्युलरी मध्ये कुठले कुठले टॉपिक्स आपल्याला बघायला मिळतात, तर सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे सिनॉनिम्स आपल्याला खूप जास्त IBPS विचारत असतो. ओके, सिनॉनिम ज्याला आपण समानार्थी शब्द असे म्हणतो, भरपूर सारे प्रश्न आहेत. मग नेमके सिनॉनिम्स किंवा व्होकॅब्युलरी कुठून करायची, तर लक्षात घ्या जी SSC ची सिनॉनिम, जी SSC ची व्होकॅब आहे, ओके, किंवा आतापर्यंत पूर्ण TCS आणि IBPS pattern किंवा Banking जर तुम्ही बघितलं, यांची जर वोकॅब तुम्ही बघितली किंवा थोडंफार इंदोरचे वोकॅब पण आपल्याला बऱ्यापैकी विचारले जाते, तीच TCS IBPS आपल्याला विचारत असतं. हे सगळं वोकॅबचा कंटेंट मी तुम्हाला देणार आहे. ओके, ज्यातून तुमचा हा वोकॅबचा जो प्रॉब्लेम आहे, म्हणजे मॅडम इतके वोकॅब आहेत, नेमके कुठले पाठ करायचे कुठले सोडायचे, ओके, या सगळ्या गोष्टी तुमच्या सॉल्व्ह होतील. तर सिनॉनिम्स जे असणार आहेत तर आपण सगळे PYQ जे आहेत ते ओके, याच्या आधीच्या ज्या एक्झाम झाल्या त्या आपल्या नोट्सच्या बाहेर गेलेल्या नाहीये. मला इथे पण मी नोट्स प्रोव्हाइड करणार असेल, सो तुम्ही त्याचं टेन्शन घ्यायचं नाही. नोट्स व्यवस्थित केली तुम्ही, पूर्ण वोकॅब केलं, त्याच्या बाहेर प्रश्न कदाचित शक्यतोवर जात नाही. ठीक आहे, गेला तर एखाद दोन जातो, पण नोट्समध्ये मी सगळं PYQ जे आहे, SSC असेल, राज्यसेवा कंबाईन वगैरे असणार आहे, त्यांचं सगळं कव्हर केलेलं आहे. त्याच्यापैकीच आपल्याला काहीतरी विचारलं जात असतं. त्यानंतर अँटॉनिम्स बघा, अपोजिट वर्ड किंवा विरुद्धार्थी शब्द आपण त्याला म्हणतो. तुम्ही जर आता बघितलं होमोफोन्स, होमोनिम्स, होमोग्राफ्स हे आपल्याला कसं विचारलं जातं, तर TCS IBPS पॅटर्नसाठी आपल्याला होमोफोन्स, होमोनिम्स, होमोग्राफ्स हे डायरेक्टली विचारले जात नाही. हे जे वर्ड्स घेणार आहेत मी तुमचे, हे स्पेलिंगसाठी घेणार आहेत किंवा use the correct form of the verb आपण असा प्रश्न बघितलेला असेल याआधी पण, तर स्पेलिंगसाठी तुम्हाला हे जे शब्द आहेत ते विचारले जात असतात. किंवा क्वाईट, कुठला क्वाईट तुम्ही यूज करणार आहे सेंटेन्समध्ये. ओके, जर क्वाईट बघितलं तर तीन क्वाईट होतात. QUIT quit आहे, ज्याचा अर्थ काय होतो, सोडणे किंवा लिव्ह होतो, बरोबर. QUIET quiet आहे म्हणजेच काय, शांत होतो. ओके, QUITE quiet याचा अर्थ काय होतो, पूर्णतः असा होतो. मग जर मी इथे असं म्हटले कीप क्वाईट, मग तुम्हाला विचारतील की एरर कुठे आहे, तर एरर इथे आहे. ठीक आहे, सो अशा प्रकारचे प्रश्न किंवा फिल इन the ब्लँकला असे क्वेश्चन्स आपल्याला याच्यावर येऊ शकतात. इडियम्स आणि फ्रेजेस आहे मित्रांनो, इडियम्स आणि फ्रेजेसच्या ट्रिक्स सांगणारे स्टोरीज असेल किंवा पिक्चर फॉर्मॅट असेल तर त्याच्यातून आपण शिकणार आहोत, तुम्हाला ते पण अगदी क्लिअर होणार आहे. इडियम्स अँड फ्रेजेस, सो ते पण तुमचं अगदी परफेक्ट मी करून घेणार आहे. शिकवत असताना सगळ्या इडियम्स आणि फ्रेजेस तुमच्या लक्षात राहतील. नेक्स्ट बघा, वन वर्ड सबस्टिट्यूशन आहे. One word substitution means what, तर अनेक शब्दांसाठी एक शब्द आपण त्याला म्हणतो. ओके, अनेक शब्दांसाठी एक शब्द आपण त्याला म्हणत असतो. म्हणजेच काय, who believes on God हे जर तुम्हाला सेंटेन्स दिलेलं असेल त्यासाठी येणारा शब्द कुठला आहे, तर त्याला आपण काय म्हणणार आहे मित्रांनो, थीस्ट म्हणणार आहे. तर असे वन वर्ड सबस्टिट्यूशन सगळे करून घेणार आहे. त्याचे वेगवेगळे रूट्स वर्ड वरून मी तुम्हाला शिकवणार आहे, म्हणजे रूट वर्ड्स पण शिकवणार आहे. त्याच्यावरून बऱ्याचशा गोष्टी तुमच्या काय होतील, क्लिअर होत जातील. करेक्ट स्पेलिंग आहे. त्यानंतर कम्प्लीट the proverbs आपल्याला विचारले जातात किंवा प्रोव्हर्ब्सचे मिनिंग आपल्याला विचारले जात असतात, तर एकंदरीत ते सुद्धा आपण इथे बघणार आहोत. ठीक आहे, तर हा संपूर्ण तुमचा काय असणार आहे, syllabus असणार आहे. परत एकदा सांगते मित्रांनो, काय सांगितलंय तर बघा, मला पूर्ण ग्रामर करायचंय, कारण एरर असेल किंवा सेंटेन्स इम्प्रुव्हमेंट असेल याच्यावर या पार्टवर तुम्हाला प्रश्न विचारला जाणार. ठीक आहे, त्यानंतर बघा पॅसेज आणि पॅराजंबल हे खूप महत्वाचं असणार आहे. पॅसेजवर आपल्याला 5 प्रश्न असतात, पॅराजंबलवर 3-4 किंवा त्याच्यापेक्षा सुद्धा जास्त प्रश्न आपल्याला पॅसेजवर येऊ शकतात. म्हणून हे दोघंही topic अगदी ट्रिक्सच्या माध्यमातून मी करून घेणार आहे. तसंच वोकॅब सुद्धा आपल्यासाठी महत्वाची गोष्ट असणार आहे. सो वोकॅब करत असताना सगळ्या टॉपिक्सची रिव्हिजन उत्तम पद्धतीने आपण करून घेणार आहोत. आता नेमके प्रश्न कशा पद्धतीचे असतात, एक थोडेसे काही क्वेश्चन 2-3 घेतलेले आहेत, आपण ते समजून घेऊयात आणि मग मी तुम्हाला बुक्स बद्दल देखील सांगणार आहे की कुठले बुक्स तुम्हाला रेफर करायचे आहेत, ओके, कुठल्या बुक्सने तुम्हाला फायदा होऊ शकतो, तर हे सगळं आपण बघणार आहोत. चलो, सगळ्यांना समजतंय का मित्रांनो? पण बघा काय म्हटले, identify the segment in the sentence which contain a grammatical error. काय विचारले तुम्हाला, तर सेंटेन्स दिलेला आहे आणि त्यामधील ग्रॅमॅटिकल एरर तुम्हाला विचारलेला आहे. Our new secretary's performance have been quite impressive. बरोबर, आता इथे परत क्वाइट इम्प्रेसिव्ह म्हटलेलं आहे. बघा काय म्हटलंय, अर म्हटलंय म्हणजे आमच्या new सेक्रेटरीज परफॉर्मन्स, नवीन सेक्रेटरीचा परफॉर्मन्स. बघा याला काय लागलेलं आहे, ANC प्रत्यय लागलेले, तर लक्षात ठेवायचं ANC, ENC, ATION, okay, ION, हे सगळे प्रत्यय जे लागलेले असतात ना मित्रांनो, हे काय असतं आपलं नाऊन असतं. ओके, इथे अपॉस्ट्रॉफी एस का लागलेला आहे, कारण इथे कोणाचा परफॉर्मन्स आहे, सेक्रेटरीचा आहे, पझेशन केलेलं आहे नाऊनचं, म्हणजेच विभक्ती षष्टी. षष्टी नाऊनची विभक्ती आपण काय करतो, तर नामाची विभक्ती, ओके, सजीव नामाची विभक्ती करत असताना आपण अपॉस्ट्रॉफी एस जो आहे तो लावत असतो. परफॉर्मन्स म्हटलेला आहे, परफॉर्मन्स, आणि जर हा तर लक्षात घ्या हॅव मात्र काय आहे, प्लुरल आपला वर्ब आहे. म्हणजेच काय, जर तुम्ही हॅव घेतला आहे, ओके, हॅड असेल, वर असेल किंवा आर असेल, ठीक आहे, तर हे काय आहेत आपले, तर हे आपले प्लुरल वर्ब आहेत. काय आहेत आपले प्लुरल वर्ब. जर तुम्ही हॅज घेतला मित्रांनो, हॅड सिंग्युलर प्लुरल दोघांमध्ये वॉज असेल किंवा एम असेल किंवा इज असेल, these are the, हे काय आहेत आपले सिंग्युलर वर्ब आहेत. लक्षात ठेवायचं प्लुरल वर्ब केव्हा येणार आहे, जेव्हा सेंटेन्स मध्ये काय येतात सिंग्युलर नाउन, सॉरी, जेव्हा सेंटेन्स मध्ये प्लुरल नाउन येतात तर आपण त्यासाठी काय वापरणार आहोत, तर त्यासाठी आपण प्लुरल नाउन जो आहे तो यूज करणार. ओके, प्लुरल नाउन जर आलेला असेल वाक्यामध्ये त्यासाठी आपण प्लुरल वर्ब यूज करणार. आणि जर सेंटेन्स मध्ये गाईज सिंग्युलर नाउन आलेला असेल तर त्यासाठी आपण सिंग्युलर वर्ब जो आहे तो यूज करणार, बरोबर? मग लक्षात घ्या, जर इथे परफॉर्मन्स हा सिंग्युलर नाउन आलेला आहे तर इथे आपण हा वापरणार का? हॅज वापरणार. Has been quite impressive. आता क्वाईट इथे बरोबर आहे का? येस, क्वाईट म्हणजे काय? पूर्णतः इम्प्रेसिव्ह होता असं आपण इथे म्हटलंय. बघा, क्वाईट पण वर्ड आहे. तो अशा पद्धतीने मी प्रत्येक सेंटेन्स तुम्हाला शिकवणार आहे, जेणेकरून तुम्हाला वाक्यातील एरर्स ओळखायला काय होईल, मदत होईल. तर बघा, इथे हॅव आलेला आहे, have been येणार नाही. तो ऑप्शन कुठला असणार आहे आपला? सी ऑप्शन आपला करेक्ट असणार आहे. ओके, ऑप्शन सी जो आहे तो आपला करेक्ट असणार आहे. Have been आपण इथे यूज करणार. चलो, क्लिअर झालाय? हा, क्लास कुठे घेणार आहेत? सर्वोदयच्या प्लॅटफॉर्मवर घेणार आहे मी. ओके, जी आपली पूर्ण बॅच आहे पुरवठा निरीक्षकची, त्याच्यामध्ये इंग्लिश हा जो सब्जेक्ट आहे तो मी घेणार आहे. पुढचा प्रश्न काय बघा, in the following some part of the sentence may have error. Find out which part of the sentence has an error. तर सिलेक्ट the appropriate option. आता इंग्लिशचे प्रश्न तुम्ही बघितले TCS आणि IBPS पॅटर्नचे, तर वेळखाऊ प्रश्न असतात, म्हणजेच काय की वाचायलाच तुम्हाला खूप सारा वेळ तिथे द्यावा लागतो. म्हणून जेवढे जास्त प्रश्न तुम्ही रीड करणार तर तुम्हाला माहिती आहे की ह्या असं वाक्य दिले म्हणजे नेमकं काय विचारलंय, फाइंड the error असेल किंवा सेंटेन्स इम्प्रुव्हमेंट असेल. Now we can see the example. Modern medicine has scored significant victories against both infection and trauma, the major cause of ill health and death and no. So guys, modern medicines is the plural subject here. Okay, modern medicine is the plural subject here, and for the plural subject we always use the plural verb. So we can find out the error. Okay, so error कुठल्या पार्ट मध्ये आहे मित्रांनो? There is error in the first part, so option is first. Okay, yes. आता इथे लक्षात घ्या, when helping verb have or has present in the sentence, after that we use the third form of the verb and the tense of the sentence is present perfect tense. Okay, वाक्याचा टेन्स कुठला असणार आहे मित्रांनो? प्रेझेंट परफेक्ट टेन्स असणार आहे. Okay, when had plus V3 present in the sentence, the tense of the sentence is past perfect tense. कुठला असणार आहे? पास्ट परफेक्ट टेन्स असणार आहे. या बेसिक गोष्टी देखील तुमच्याकडून मी व्यवस्थित करून घेणार आहे, सो त्याच्याबद्दल काळजी करू.
पुढे काय म्हटलंय बघा, परत आपल्याला क्वेश्चन जो आहे तो रिपीट झालाय. पुढचा प्रश्न बघा, every employee of the company were given a 2 bedroom flat as Diwali bonus. Okay, प्रत्येक एम्प्लॉयला कंपनी काय देणार आहे? दिवाळी बोनस म्हणून 2 बेडरूम फ्लॅट देणार आहे. आता हे सेंटेन्स चेक करत असताना याच्यातले ग्रामरचे रूल सगळे आपल्याला माहिती पाहिजे. बघा, एव्हरी एम्प्लॉय म्हटलेलं आहे, एव्हरी एम्प्लॉईज काय दिलेलं आहे? लक्षात घ्या, एव्हरी जो आहे इथे ऍडजेक्टिव्ह म्हणून आलेला आहे. कुठला ऍडजेक्टिव्ह आहे मित्रांनो? तर तो आहे डिस्ट्रीब्युटिव्ह ऍडजेक्टिव्ह. म्हणजे प्रश्न एररचा आहे, पण प्रश्न कशावर विचारलाय? तुम्हाला डिस्ट्रीब्युटिव्ह ऍडजेक्टिव्ह वर विचारलाय. So you can know the rule of the distributive adjective. तुम्हाला इथे रूल माहिती असणं गरजेचं आहे कोणाचा? डिस्ट्रीब्युटिव्ह ऍडजेक्टिव्हचा. डिस्ट्रीब्युटिव्ह ऍडजेक्टिव्ह कुठले आहेत? तर एव्हरी आहे, नंतर इच आहे, त्यानंतर आयदर आहे, तर हे आपले डिस्ट्रीब्युटिव्ह ऍडजेक्टिव्ह आहेत, बरोबर. आणि मग यांच्यानंतर जेही काही आपलं नाऊन येणार आहे, हे नाऊन नेहमी कसं असलं पाहिजे? हे नाऊन जे आहे ते नेहमी सिंग्युलर असणंच गरजेचं आहे, बरोबर. हे नाऊन कसं असणं गरजेचं आहे? सिंग्युलर असणं गरजेचं आहे. When singular noun present in the sentence, we always use the singular verb. So here we can use the was. Okay. आता इथे लक्षात घ्या, ज्या वेळेला सेंटेन्स मध्ये was plus V3 असणार आहे, तर हे जे सेंटेन्स असेल आपलं, हे पॅसिव्ह व्हॉइसचं सेंटेन्स असेल मित्रांनो. आणि ह्या वाक्याचा टेन्स कुठला असेल मग? सिम्पल पास्ट असेल. But while was plus verb plus ing present in the sentence, okay, तर सेंटेन्स कुठलं असणार आहे आपलं? पास्ट कंटिन्युअस असणार. दुसरी गोष्ट, अ 2 बेडरूम फ्लॅट म्हटलेलं आहे. इथे लक्षात घ्या, flat is a noun. Flat काय आहे आपलं? नाऊन आहे आणि त्याच्याबद्दल माहिती कोण देतोय? 2 बेडरूम. कसं आहे फ्लॅट? बेडरूम आहे. हा ऍडजेक्टिव्ह आहे. हा ए आर्टिकल कोणासाठी आलेला आहे? फ्लॅटसाठी, जो फ्लॅटचा एक नंबर म्हणजे एकच फ्लॅट आहे हे शो करतो. सो बाकीचं सगळं बरोबर आहे. आज दिवाळी बोनस. तो एरर फक्त कुठे मिळतो आपल्याला? वर गिवन मध्ये मिळतो. सो गाईज, अशा प्रकारचे प्रश्न जे आहेत ते परीक्षेमध्ये आपल्याला विचारले जात असतात. ओके, अजून काही प्रश्न असेल तर तुम्ही मला नक्कीच विचारू शकताय. आता राहिला तुमचा बुक्सचा प्रश्न. लक्षात घ्या, बुक्स कोणते वापरावे? बेसिक बुक तुम्ही कुठलेही वापरू शकता. बेसिक बुक मीन्स what? तुम्ही बाळासाहेब शिंदे सरांचं पुस्तक जरी वापरलं, ओके, तरी पण तुमचा जो syllabus आहे तो कव्हर होणार आहे. फक्त याच्यामध्ये मग पॅराजंबल किंवा पॅसेज दिलेला नाही. मी तुमचं करून घेणार आहे, त्याच्या पीडीएफ्स पण मी तुम्हाला देणार आहे, त्याच्याबद्दल काळजी करू नका.
तसंच TCS पॅटर्नचा कुठलाही प्रश्नसंच, IBPS पॅटर्नचा प्रश्न, TCS IBPS पॅटर्नचा प्रश्नसंच बाजारामध्ये कुठलाही घेतला, ओके, पण ज्याचं उत्तर आहे, ज्याचं एक्सप्लेनेशन आहे असंच घ्या, तो देखील तुम्हाला फायदेशीर ठरणार आहे. हे काहीच नाही वापरलं, फक्त क्लास व्यवस्थित केला तरी पण तुमचा स्कोर येणार आहे. ओके, मी ज्या नोट्स तुम्हाला देणार फक्त त्या नोट्स जरी वाचल्या, ओके, त्या नोट्स जरी फक्त तुम्ही केल्या तुमच्या निरीक्षकसाठी तरी सुद्धा त्या सफिशियंट असणार आहे, कारण इनफ असणार आहे. ओके, कारण या नोट्स मध्ये तुम्हाला सगळंच मिळणार आहे. तुम्हाला कम्प्लीट ग्रामर मिळणार आहे, ओके, कम्प्लीट व्होकॅब मिळणार आहे, ओके, तुम्हाला कम्प्लीट सेंटेन्स म्हणजे पॅराजंबलचे सेंटेन्स रिअरेंजमेंटचे क्वेश्चन्स मिळणार आहे. ओके, आणि जे मी तुम्हाला शिकवणार ते तुम्हाला PDF फॉर्मॅटमध्ये पॅसेज पण मिळणार आहे. तो पुस्तक नाही घेतलं तरी पण चालेल, तुमची इच्छा असेल तर जरूर घ्या, पण ओके येस, तर सगळे PYQ मी तुमचे हळूहळू घेणार, ठीक आहे. पण बेसिकली हे तुमच्या लक्षात येणं गरजेचं आहे की grammar, vocab, PDF notes, sentence rearrangement वगैरे जे सगळे PDF असणार आहे ते आपल्याकडे अवेलेबल आहे. सो नेसेसरी नाही की तुम्ही वेगळंच पुस्तक घेणं. लक्षात घ्या, लक्ष बॅच आहे आपली पुरवठा निरीक्षकची. ही जी बॅच आहे ही आपली 23 डिसेंबर पासून चालू होते. ओके, त्यासाठी तुम्हाला कॉल करायचा 9604572004 या नंबरवर. बॅचचा कालावधी हा 45 डेजचा असणार आहे. 45 डेज मध्ये तुमचा संपूर्ण syllabus जो आहे तो कव्हर केला जाणार आहे. ओके, हे आपली सर्वोदय करिअर अकॅडमी. तर तुमचा रिझल्ट काढण्यासाठी नक्कीच आम्ही तुम्हाला मदत करणार आहोत, तुमच्या यशापर्यंत पोहोचवण्यासाठी नक्कीच तुम्हाला सहकार्य करणार आहोत. ओके, सो मित्रांनो, काही प्रश्न असेल, तुम्हाला बुक्स बद्दल अजून काही माहिती पाहिजे असेल किंवा इंग्लिश विषयाबद्दल स्पेशली काही माहिती पाहिजे असेल तुम्हाला नक्की विचारा. तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकताय. ओके, येस, मी तुम्हाला पूर्ण syllabus सांगितलाय, बुक्स बद्दल सांगितलेलं आहे, एक्झाम बद्दल पण सांगितलेलं आहे. चलो, तो इथे थांबूयात आणि पुन्हा भेटू असंच एका नवीन सेशन मध्ये. ज्यांना बॅच जॉईन करायची आहे त्यांनी या नंबरवर कॉन्टॅक्ट केला ते देखील चालणार आहे.